केंद्र सरकारने देशात G S टीची टू पॉईंट झिरो ही नवीन रचना आणलेली आहे बावीस सप्टेंबरपासून आणि संपूर्ण देशभरात ती लागू केली. देशाला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या नव्या रचनेला बचत उत्सव असं नाव दिलं. जी एस टीच्या या सुधारणांचा थेट फायदा हा सर्वसामान्य नागरिक आणि जे मध्यमवर्गीय लोक आहेत त्यांना होणार आहे. विशेषतः टू व्हीलर आणि फोर व्हीलर जे एक नवीन खरेदी करणार आहेत त्यांच्यासाठी ही एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. ज्या मुख्य चारचाकी गाड्या बनवणाऱ्या कंपन्या आहेत जसं की महिंद्रा, टाटा मोटर्स, मारुती सुझुकी या प्रमुख कंपन्यांनी वाहनांच्या किमतीमध्ये मोठी कपात जाहीर केलेली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. G S T two point झिरोमुळे वाहनांच्या किमतीत मोठी घट झाली आहे, कारण पूर्वी अठ्ठावीस टक्के जी एस टी असलेल्या अनेक गाड्या ह्या आता अठरा टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आणल्या आहेत. त्यामुळं वाहन कंपन्यांना त्यांच्या मॉडेल्सच्या किमतीमध्ये सुद्धा घट करावी लागलेली आहे. गाड्यांच्या किमती ह्या साधारणपणे किती कमी झाल्या आहेत किंवा कितीने घसरल्या आहेत यावर आपण एक नजर टाकूयात. तर टाटाची नेक्सॉन जी आहे ती एक पॉईंट पंचावन्न लाखांनी स्वस्त झालेली आहे. सफारी गाडी ही जवळजवळ एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांनी स्वस्त करण्यात आली आहे. तर टाटा हॅरियर ही एक लाख चाळीस हजार रुपयांनी स्वस्त झालेली आहे. त्यानंतर टाटाची अल्ट्रॉज ही एक लाख दहा हजार रुपयांनी दहा दहा हजार रुपयांची कपात झालेली आहे. टॅगो ऐंशी हजार रुपयांनी, टियागो टिगॉर पंच्याहत्तर हजार रुपये. त्यानंतर टाटा पंच पंच्याऐंशी हजार रुपयांनी स्वस्त आहे. टाटा कर्व ही पंच्याऐंशी हजार रुपयांनी स्वस्त आहे. महिंद्राच्या ज्या एस यू व्ही गाड्या आहेत त्यासुद्धा पूर्वी अठरा टक्के अठ्ठावीस होत्या, त्या आता अठरा टक्क्यांमध्ये आणल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यासुद्धा किमती कमी झालेल्या आहेत. महिंद्रांच्या गाडीच्या जर किमती पाहिल्या तर स्कॉर्पिओ एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांनी स्वस्त आहे. X U V seven double zero एक लाख त्रेचाळीस हजार रुपये, थार एक लाख तेहतीस हजार रुपये, बोलेरो एक लाख सत्तावीस हजार रुपयांनी स्वस्त झालेली आहे. त्यानंतर स्कॉर्पिओ क्लासिक जी आहे ती एक लाख दहा हजार रुपयांनी स्वस्त आहे. आता महिंद्रानंतर मारुती सुझुकीच्या गाड्यांच्या किमती पाहूयात. मारुतीमध्ये अल्टो के टेन ही एक लाख सात हजार रुपयांनी स्वस्त आहे. बलेनो साठ हजार रुपयांनी स्वस्त झालेली आहे. स्विफ्ट ही अठ्ठावन्न हजार रुपयांनी स्वस्त करण्यात आलेली आहे. त्यानंतर नवीन वॅगनार सत्तावन्न हजार रुपये, सेलेरिओ पन्नास हजार रुपयांची कपात झालेली आहे. इर्टिगामध्ये एक्केचाळीस हजार रुपयांची सूट देण्यात आलेली आहे. G S T two point झिरोच्या नवीन नियमानुसार बाराशे सी सी पर्यंतचे पेट्रोल इंजिन किंवा पंधराशे सी सी पर्यंतचे डिझेल इंजिन असलेल्या वाहनांवर आता फक्त अठरा टक्के जी एस टी लागू होईल. यामुळं आल्टो आणि I ten यासारख्या ज्या छोट्या गाड्या आहेत त्या स्वस्त झालेल्या आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिक वाहनांवर पूर्वी पाच टक्के जीएसटी होता, तो तसाच पाच टक्केच कायम ठेवण्यात आलेला आहे. जीएसटी मधील या बदलांमुळे अनेक कंपन्यांनी त्यांच्या वाहनांच्या किमती ह्या कमी केलेल्या असून ग्राहकांसाठी आता नवीन गाडी खरेदी करण्याची हीच योग्य वेळ आहे असं कंपन्यांचं म्हणणं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.